आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागानं निर्गमित केलेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं काय आहे ती नेमकी बातमी, शासकीय अधिकारी कर्मचारी यांना याचा फायदा कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं कार्यमूल्यमापन अहवाल महापार प्रणालीत लिहिण्याबाबतची कार्यवाही करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा आदेश आहे. आस्थापना मंडळासमोर ऑनलाईन पद्धतीनं कार्यमूल्यमापन अहवाल सादर करण्याबाबत आणि प्रतिनियुक्तीवरील अधिकाऱ्यांचं कार्यमूल्यमापन अहवाल महापारमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे गोपनीय अहवाल लिहिणं व जतन करणं याबाबत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 1/11/2011नुसार एकत्रित सूचना निर्गमित केलेल्या आहेत आणि या अनुषंगानं महापार या प्रणालीद्वारे ऑनलाईन कार्यमूल्यमापन शासकीय अधिकाऱ्यांचं जे आहे ते लिहिण्यात यावं अशा सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. जे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी, स्वायत्त संस्था, मंडळे, महामंडळे, प्राधिकरणे या सेवामध्ये प्रतिनियुक्तीवर कार्यरत आहेत त्यांचं कार्यमूल्यमापन अहवाल सन 2017-18 या प्रतिवेदन वर्षापासून शक्य तितक्या टप्प्यापर्यंत महापार या संगणक प्रणालीमध्ये नोंदवण्यात यावेत आणि त्यानंतरचे टप्पे ऑफलाईन पद्धतीनं नोंदवून ते कार्यमूल्यमापन अहवाल महापार या संगणक प्रणालीमध्ये अपलोड करण्यात यावेत अशा सूचना शासन निर्णय दिनांक 7/2/2018 अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या आहेत आणि या उपरोक्त सूचनांचं पालन केलं जात नाही आणि आस्थापना मंडळासमोर सादर करण्यात येणारे कार्यमूल्यमापन अहवाल हे बहुतांशी ऑफलाईन पद्धतीनं नोंदवलेले असतात असे शासनाच्या निदर्शनास आलेले आहेत आणि या अनुषंगानं कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याची कार्यवाही विहित वेळेत महापार या संगणक प्रणालीमध्ये नोंदवण्यात यावी आणि या संदर्भातलं हे महत्त्वपूर्ण असा आदेश आज निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच इथून पुढे शासकीय अधिकारी कर्मचारी यांचा कार्यमूल्यमापन अहवाल जो आहे तो आता संगणक प्रणालीमध्ये महापार या संगणक प्रणालीमध्ये नोंदवण्यात येण्यासंदर्भात किंवा नोंदवण्यात यावा या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. इथून पुढे शासकीय अधिकारी कर्मचारी यांचं कार्यमूल्यमापन हे आता ऑनलाईन पद्धतीनं समाविष्ट होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.